Jivan Keshri Marathi YouTube चॅनेलतर्फे इयत्ता नववी व दहावीच्या गरीब, गरजू व शिक्षण इच्छुक विद्यार्थ्यांसाठी मोफत पाठ्यपुस्तके पुरवण्याचा उपक्रम.
नाशिककरांनो, इयत्ता नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत पाठ्यपुस्तके पुरवण्याच्या उपक्रमात सहभागी व्हा.
ना स्वार्थासाठी, ना पैशांसाठी. हा उपक्रम आहे फक्त विद्यार्थ्यांच्या हितासाठी आणि अवघ्या महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी. Jivan Keshri Marathi YouTube चॅनेलतर्फे नाशिकमधील तमाम जनतेला विनम्राचे आवाहन. विद्यार्थी, शिक्षक, पालक, सामाजिक कार्यकर्ते तसेच शैक्षणिक संस्थांनी ह्या उपक्रमात सहभागी व्हा. गरीब व गरजू इयत्ता नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांनी आपली मोफत नावनोंदणी करावी व पुस्तकांचे सहाय्य करणाऱ्यांनी आमच्याशी त्वरित संपर्क साधावा. कोणतेही आर्थिक सहाय्य स्वीकारले जाणार नाही. आधी आमच्याशी संपर्क साधून माहिती घ्यावी आणि त्यानंतर थेट दालनातून त्या त्या इयत्तांसाठी त्या त्या माध्यमांची पुस्तके खरेदी करून आमच्यापर्यंत पोहोचवावी. प्रसाद भालेकर. संपर्क क्रमांक नऊ पाच दोन नऊ एक नऊ पाच सहा आठ आठ आणि email I D Jivan Keshari Marathi at Gmail dot com. समस्त नाशिककरांचे धन्यवाद.